हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल. तुम्ही म्हटलात, तुम्ही आता म्हणालाच असाल ताई आली आहे म्हणजे काहीतरी दहा मिनटं बडबड करायला आली आहे. हो, मी दहा मिनटं बडबडच करायला आली आहे, कारण दोन तीन दिवस झाले काहीच बोलले नाही तुमच्याशी. तीन दिवस झाले प्रचंड ताप येतोय मला. एवढा ताप, एवढा ताप, एवढा ताप की माझ्या अंगाला मला माझाच हात लावता येत नाहीये. आणि हा ताप मला जवळजवळ या आठ दिवसात तिसऱ्यांदा रिटर्न आलाय. आता काल तर रविवार होता, शनिवारी संध्याकाळी मला ताप भरला. शनिवारी संध्याकाळी ताप भरल्यानंतर घरात काही गोळी वगैरे नव्हती, मेडिकल पण बंद झालं होतं. रविवारी काल सकाळी मी घर आवरायला घेतलं, छानपैकी गच्ची काल मी लायझॉल पाणी बिणी टाकून घासून काढली सगळी. सगळे कपडे वगैरे हॉलमध्ये पडले होते चार दिवसाचे, ते आवरले, स्वच्छता केली, या मालाची छाटणी करायची होती ती सगळी केली. आणि साधारण एक व्हिडिओ केला. आणि व्हिडिओ केल्यानंतर जे ताप चढला मला, आणि ताप चढला आणि कमरेच्या खालचा भाग संपूर्ण दुखायला लागला की मला म्हणजे आता म खरं सांगते, थो एक एक दोन तीन तासासाठी मला असं वाटलं होतं मग मी राहते की नाही. इतका मोठा प्रसंग माझ्यावर ओढ ओढवला की मला उठताच येत नव्हतं. आता काय करू, कसा मी आता ओवीला हाक मारायची होती मला, ओवी हॉलमध्ये बसली होती, पण ते सुद्धा मला जमत नव्हतं. इतका मला ताप होता की ओवी, आणि मग शेवटी मी कशी तरी एक तास दीड तास मी तसंच सहन केलं. आणि ओवीलाच काय ब टी व्ही बघता बघता ती आत आली, आई भूक लागली आहे म्हटली. तेव्हा मी ओवीला म्हटलं, ओवी पहिल्यांदा मेडिकलमधनं जाऊन गोळी आण. मग ते तिच्याजवळ देत नाहीत ती लहान असल्यामुळं. मग तिच्याजवळ पुन्हा लिहून दिलं. मग तिनं तीन गोळ्या आणल्या, त्यातली एक गोळी खाल्ली आणि जी झोपले ती मी साधारण पावणे चारला मला इतका घाम आला की जागा नव्हती माझा चेहरा बघायला. घाम, कपडे सगळं गच्च घामानं भरलं होतं. मग उठले, म्हटलं आपल्याला आत्ता घाम आलाय तोपर्यंत घरातलं उरलेलं काम आवरलं पाहिजे. कपडे धुतले, भांडी घासली, कट्टा धुतला, सगळं आवरलं आणि मग ओवीला खायला करून दिलं आणि पुन्हा पडले. त्यानंतर पडले, नंतर थोडंसं एक टेन्शनचा फोन मला आला की आपण एखाद्यावर विश्वास ठेवू नये ना, आपण बाबा यांचे यांचे पैसे फेडायचे, तुमच्या नंबरला देते असं म्हणून मी पैसे फेडण्यासाठी दिलेले होते, म्हणजे बचत गटाचे. तर मला काल त्या ताईंचा अचानक फोन आला की तुमच्या पैसे कधी देताय, तुम्ही व्याज कधी देताय. हे बघून एकतर मी इतकी तापात होते, इतकी तापात होते, माझ्या पायाखालची जमीनच सरकली की आता हे नवीन काय टेन्शन. जवळजवळ एक लाख वीस हजार रुपये मी फेडले होते आणि त्या म्हणतायत तुम्ही फेडलेच नाही आहेत. मला अक्षरशः मला त्याहून जास्त त्रास झाला. त्यानंतर दोन तीन तास पुन्हा माझे तसेच गेले. ते सगळं माझं बोलणं झालं. मग ते सगळं जे काही आता मी ते सोशल मीडियावर सगळं नाही सांगू शकत, पण कानाला खडा, मी यापुढं कुणावरही विश्वास ठेवणार नाही आहे, पैशाच्या बाबतीत नाहीच नाही, कुणाच्याच बाबतीत नाही. आणि तुम्हाला पण सांगेन की कितीही आपलं असू दे, व्यवहार जे करायचे ते हँड टू हँड करा की हे घ्या तुमचे पैसे, मी मोकळी तू मोकळी.
असे व्यवहार करायचे. कारण कसं असतंय, एकतर मी एकटी राह एकटी आहे आणि त्यात मला सगळं बघायचं आहे, माझ्या मुलांचं बघायचं आहे. त्या टेन्शनमध्ये मी माझ्या घरी फोन लावला काल, कुणाला तर मिस्टरांना लावला अर्थातच. त्यांनी पण काय, त्यांनी उलटं मला सुनवायला सुरुवात केली की तुला कळायला पाहिजे होतं, तुला असं तुला तसं, तुझाच विश्वास आहे, असं मला सुनवायला सुरुवात केली. मी इतकी रडत होते, इतकी रडत होते की मला दोन चार शब्द असे आपुलकीचे पाहिजे होते. म्हणजे आपण म्हणतो ना की एक दोन चार शब्द आपुलकीचे त्या काळात आपल्याला जर आपण टेन्शनमध्ये आणि त्यात आजारी आहे, आपल्याला ऐकायला मिळाले की आपल्याला बरं वाटतं, पण समोरच्या माणसाला तेच हवं असतं की आपण किती टेन्शनमध्ये जाऊ, आपण किती आजारी पडू, हिचं कसं वाईट होईल. त्या ह्यानं स ती व्यक्ती मलाच बोलायला लागली की म्हणजे इतके ओरडून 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 ते बोलायला लागले की मला ते सहनच झालं नाही. मग मी रात्री फोन आपला बंद केला. रात्री परत मग रात्री नऊ साडेनऊ वाजता ताई आली. त्यानंतर मग थोड्या वेळ एक दहा मिनटं बोललो आम्ही. नंतर ती झोपली, पण मला काही केलं झोप लागेना. जवळजवळ तीन साडेतीनपर्यंत मी सगळा विचार करत होते. म्हणजे तुम्हाला सांगते, मी माझ्या जन्मल्यापासून ते कालच्या दिवसापर्यंत ची जी जर्नी आहे इतक्या वर्षांची, ती सगळी माझ्या डोळ्यापुढून फिरत होती. आणि मी महाराजांना एकच म्हणत होते, महाराज आता बास करा की हो. म्हणजे मी आत्ता सुद्धा म्हणते ऑन कॅमेरा की महाराज आता बास करा की. असं नाही आहे की तुम्ही मला आर्थिक सु आर्थिक प्राप्तीचं काहीतरी सुख दिलंय. नुसतं आर्थिक पण असून चालत नाही, मानसिक शारीरिक पण सुख लागतं माणसाला. आणि स्वतःच्या हेल्थवर लक्ष द्यायला सध्या मला वेळच होत नाहीये. म्हणजे सकाळ कधी होती, रात्र कधी होती कळत नाही, इतकं काम असतं. कधी कधी तर खायलाही वेळ नसतो आणि कधी कधी खावंसच वाटत नाही. असे अनेक ह्याच्यातनं मी चालली आहे. त्यामुळे शेवटी काल एका निर्णयापर्यंत आले की आता अखिलेश पासनं मी लांब राहते आता त्याला परीक्षेमुळं, तर नाही मी आता लांब राहणार, अखिलेशच्या सोबत राहणार. म्हणजे आता फक्त आठ दहा दिवस राहिले ओवीच्या परीक्षेला. ओवीची परीक्षा झाली की आपलं अखी बरोबर मी एकत्र राहणार. त्याला जिथं आता त्याचं पुढचं शिक्षण होईल तिथं मी फ्लॅट वगैरे बघून तिथं राहणार असं मी ठरवलेलं आहे. कारण नाही मला जमणार, मला माझ्या मुलाशिवाय राहणं शक्य नाही आहे. आणि साताऱ्यात काय होतंय, साताऱ्यात आई तिकडं, बहीण इकडं, मी मध्ये अशा ठिकाणी राहिली आहे. शाळा ओवीला अचानक मिळाली नाही. आईच्या इथल्या ज्या शाळेत ॲडमिशन घ्यायचं होतं तिथं मिळालं नाही, त्यामुळे मला इथं मध्ये फ्लॅट घ्यावा लागला. आणि आता कसं आई रिटायर होईल आमची पुढच्या महिन्यामध्ये, मग ती म्हटली आहे तू जिथं राहशील तिथं मी येईन. मग मी जिथं जाईन तिथं आई वडील माझ्याबरोबर थोडे दिवस इकडं थोडे दिवस तिकडं तसे राहतील आणि होईल ॲडजस्ट. आणि मुळात अखिलेश जवळ असला की नाही की मी इतकी बिनधास्त असते की तो मला बरं जरी नसलं तरी ओवीचं आवरून देतो, ओवीला खायला करून देतो किंवा घरातलं बघतो. पण मी आणि ओवीच असलो की घरातला केअर सुद्धा काढायला कोणी नसतं. म्हणजे मला सगळं दिसतं इकडं तिकडं पडलंय, पण काय तुम्हाला सांगू का की मानसिक खच्चीकरण आहे ना शारीरिक खच्चीकरणापेक्षा खूप वाईट असतं. म्हणजे आपलं मनच जर फ्रेश नसेल ना तर आपल्याला काहीच चांगलं वाटत नाही की हे पण चांगलं नाही, ते पण चांगलं नाही. भरपूर काम आहे, भरपूर माणसं आहेत जोडलेली. माझ्या मैत्रिणी मला फोन करून दमल्या आहेत की अगं तू आमच्याकडे ये, नाही तर आम्ही तुझ्याकडे येतो. शेवटी मग आज केतकीचा पण फोन आला, ती म्हटली मला पत्ता पाठव, मी येते, तुला जरा चार दिवस मदत करू लागते. तिला बरं म्हटलं. मग म्हणजे असं असतं की आपल्याला जोडलेली माणसं, आई आईचा तर इतका जीव तुटतो माझ्यासाठी. आई मला काल रात्री म्हणते अगं छकुली म्हणते मला, अगं छकुली रिक्षेत बस आणि इकडं ये, मला माझ्या गुडघ्यानं जमणार नाही. मी म्हटलं अगं आई नको, तू नको काळजी करू, मी घेते काळजी माझी. अखिलेश पण आई मी आत्ता निघतो म्हटलं नाही. म्हणजे आहेत माझी माझी प्रेमाची माणसं खूप आहेत, पण काय होतं आपण आजारी असलो की नाही की आपल्याला असं काय होतं, सगळ्यांचा राग येतो, कुणीच आपलं नाही असं वाटतं, असं उगाचच उगाचच मन निगेटिव्ह होतं. आणि दुसऱ्या दिवशी मग आता आज थोडंसं थोडंसं बरं वाटतं. आज मला आता संध्याकाळी बहुतेक ब्लड टेस्ट करावं लागेल, कारण ताकदच नाहीये उठून काही करण्याची. आज पण सकाळ उठल्यापासून मी फक्त काय केलं तुम्हाला सांगते, चहा घेतलाय, चहा टोस्ट खाल्लंय, ओवीला थोडंसं खायला करून दिले. मी अजून काही खाल्लं नाही. आता जवळजवळ बारा वाजलेत आता, आणि काही करायची पण ताकद नाहीये. बघूया काय आजचा दिवस पण असाच काढणार. संध्याकाळी गोळ्या वगैरे घेऊन आल्यावर जरा बरं वाटेल. आणि विकतचं मागवून खायला नाही मला ते, म्हणजे त्या ग्रेव्हीच्या वगैरे भाज्या असतात ना त्यांना मला जास्त त्रास होतो. असं घरगुती लाईट जेवण कुठं मिळत असतं तर मी ते मागवलं पण असतं, पण इथं कुठंच तशी सोय पण नाहीये. त्यामुळं मग आपलं वरण भात लावायचा खायचा, खिचडी लावायची खायची. जास्त आजारी असल्यावर काय करणार ना. आणि हा जो आपला मणका असतो ना तिथून एक डावा पाय पूर्ण दुखतोय माझा, त्यामुळं तापात म्हणजे आत्ता दुखतोय, त्यामुळं उभं राहायला पण मला त्रास होतोय. आणि एवढंच महाराजांना मी म्हणते की जर मला तुम्हाला असं एकटं ठेवायचंय तर मला तुम्ही ताकद द्या, जर तुम्हाला मला ताकद द्यायची नसेल तर मला तुमच्याकडे बोलवा, अशी मी महाराजांशी भांडते बोलते. आणि आपल्या एक छान ताई आहेत आत्मा मालिक म्हणून, आता त्यांचा मेसेज येईलच बघा की ताई तुला बरं नाही, मग तू काळजी घे, मग तू असं कर. खूप छान छान माणसं मिळाली बरं का यूट्यूबकडनं, खरंच मला खूप छान माणसं मिळाली. आणि घरच्या माणसांना म्हणजे घरच्या म्हणजे मी फक्त नवऱ्याबद्दल बोलेन की माझी कदर कधी त्यानं का केली नाही ना, मला हेच कळलं नाही. की आयुष्यात प्र कायम जे म्हणतो ना आपण दुसऱ्याचं ऐकत येणं, दुसऱ्याचं ऐकत येणं, दुसऱ्याचं ऐकत येणं, हे चांगलं नसतं. काही वेळेस एक वृद्ध जोडपी बघते मी किंवा आमच्या आईवडील बघते की त्यांनी किती समजून घेऊन आयुष्य काढलं. असे कित्येक प्रसंग त्यांच्या पण आयुष्यात आले असतील की त्यांना संसार सोडावा वाटला असेल, पण ते किती पाय रोवून राहिले. मग आपल्याच बाबतीत असं का घडलं की म्हणजे एवढे कष्ट करून आज त्या घरात जेव्हा मी गेले तेव्हा तुम्ही माझे जुने व्हिडिओ बघितलेत, भिंतीला पोपडे पडलेले असायचे, तशाच जागेत मी भिंतीला एका पडदा लावून माझे माझ्याकडे दोन किंवा तीनच ड्रेस होते, तिथंच बसून मी व्हिडिओ कराय व्हिडिओ करायचे. माझ्याकडे ना साधी खुर्ची होती बसायला, ना काय होतं, ना कधी मला म्हणजे एखादी पूजा अर्चा दाखवायची तर चांगला पाठ होता, काहीच नव्हतं. आणि एवढ्या शून्यातनं मी सुरुवात केली. हजार सबस्क्रायबर गोळा करायला मला वर्ष गेलं होतं. एक वर्षानं माझे हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले होते. त्यानंतर दोन वर्षानं जवळजवळ माझं चॅनल मॉनिटाईज झालं होतं. एक दीड दोन वर्ष एकूण कालावधी गेला होता. आणि त्यानंतर कुठं माझे दिवस बदलले, म्हणजे मी स्वतःच्या जिद्दीने दिवस बदलले, त्यांचे पण दिवस बदलवले, घर घर झालं, सोनं नाणं झालं, सगळं झालं. आणि आज म्हणजे तुपात जर माशी पडली, थोडक्यात तुम्हाला सांगते, तुपात जर माशी पडली तर आपण ती तुपातली माशी काढून टाकून देतो, तूप नाही काढून टाक म्हणजे तूप फेकून देत नाही बघा. तसं माझ्या बाबतीत घडवलं त्या लोकांनी की त्यांचं आता सगळं तूप म्हणजे घर बीर सगळं मस्त झालं, मग आता त्या तुपातनं फक्त माशी काढून टाकायची आणि आपण सगळीजण मस्त राहायचं. म्हणजे त्या ते त्यांच्या घरातले सगळ्यांना ते घर तर आता मिळालं, जे त्यांना कितीही वर्ष अजून घालवले असते तरी दहा बारा लाख खर्च करून ते घर त्यांच्याकडून झालं नसतं, जे त्यांनी माझ्याकडून करून घेतलं. आणि मग तुपात पडली माशी आणि माशीला असं काढून टाकलं. त्यांना आता फरक पडत नाहीये माझा आणि मलाही आता नाही पडत आहे. जाऊ देत की शेवटी आता मला माझ्या पुढच्या आयुष्याचा विचार करायचा आहे आणि मी तो करणार आहे. मलाही चांगलं जगण्याचा हक्क आहे, चांगलं जगण्याचा अधिकार आहे. सततच तेच टेन्शन घेऊन, सततच रडून, सततच मग असं आजारी पडून यातनं काय प्राप्त होणार आहे, तर काहीच नाहीये. आणि जरी मिस्टरांनी हा व्हिडिओ बघितला माझा, बघतात ते मला माहिती आहे, तरी त्यांना माझं एकच सांगणं आहे की आता ना आपण एकमेकाचे मित्र आहोत, ना आपण एकमेकाचे आता दुश्मन आहोत, ना आपण आता एकमेकाचे पती पत्नी आहोत, काहीच नाहीये. त्यामुळं विनाकारण माझ्याबद्दलच्या चर्चा किंवा विनाकारण माझ्याबद्दलचं वाईट बोलणं बंद करा आता तुमच्या तुमच्यातलं. मी तुमचा विषय काढत नाही, तुम्ही माझा विषय काढू नका. मला तुमच्याविषयी कुठलाही मनात राग नाहीये, तुम्ही माझ्याविषयी ठेवू नका. माझ्या मुलीचं अडक अडकलेलं आधार कार्ड जे मी नवीन काढूच शकत नाही असं आहे का? नाहीये, पण ते तुमच्याकडे आहे. आणि वडील जर म्हणता तुम्ही ती तुमची मुलगी आहे, तर तुमचं कर्तव्य आहे की तिचे तिचं आधार कार्ड देणं, तिचे महत्त्वाची कागदपत्र देणं, तिचे चांगले चांगले कपडे देणं, माझं यूट्यूबचं बटन देणं. कशासाठी? जर तुम्हाला म्हणजे मी नकोशी जर झाले ना, मी वाईट आहे, मी मी वाईट आहे की नाही, मग माझं सामान तुम्हाला कशासाठी हवंय? येऊन घेऊन जा हे काय उत्तर नाहीये ना.
जर मी वाईट आहे, जर तुम्ही स्वाभिमानी आहात, तुम्ही सगळी खूप चांगली माणसं आहात, हो आहात, आम्ही वाईट आहे बहुतेक, पण मग आमचं जे आहे ते वापरू नका, आमचं आम्हाला देऊन टाका. आपण एकमेकाबद्दल आता रागही ठेवायला नको, द्वेषही ठेवायला नको. आपण कुणीच लागत नाही की नाही एकमेकाचे. मग आपण जर एकमेकाचे आता कुणीच लागत नाही तर आपल्याला एकमेकाचं काही वापरण्याचा अधिकार आहे का? नाहीये. आता त्या घरात गुंतवलेले पैसे तर मी काढून घेऊ शकत नाहीये ना तुम्ही मला फेडू शकताय. मग किमान माझं माझं आहे ते तरी माझं मला द्यावं. ह्याच्यात काय चुकीचं आहे मला सांगा. एवढं समजुतीनं बोलणारा माणूस कोण भेटेल का? आज माझ्या आई वडिलांचे, बहिणीचे, माझे रक्त घाम गाळून काढलेले ते पैसे त्या घरात गुंतलेत. त्या घरातली वीट अँड वीट बोलत असेल तिथं की आमचा मा-, माझा पैसा इथं, माझा पैसा इथं. आज मी किचनमध्ये एवढं सामान गोळा केलं होतं, एवढं की पाच सहा नुसत्या कढयाच आहेत माझ्या. मी खरं सांगते, पाच सहा कढया आहेत, ग्राइंड मिक्सर, ग्राइंड मिक्सर आहे, त्याचप्रमाणे टोस्टर आहे. काय नाही असं सांगू तुम्हाला मी, किचनमध्ये सगळ्या प्रकारचं कुठलीही नवीन भांडी माझ्याकडे नाही आहेत असं नाही आहे. ताटच जवळजवळ सतरा अठरा ताटं, ग्ला-, का-, ग्लास तेवढे, डबे तेवढेच. आणि, अ, तुम्ही बघितलं होतं शोकेस, सोफा, बेड, काहीही नाही असं नाहीये माझ्याकडं. म्हणजे एवढं सोन्यासारखं सामान, एवढं सगळं घर, मी सगळ्यावर पाणी सोडलं, पण मला काय मिळालं? मला मिळाली ना, मला माझी दोन मुलं मिळाली सोन्यासारखी, आणि ती दोन मुलंच माझं आयुष्य बदलवतील याची मला खात्री आहे. आर्थिक काही मला टेन्शन नाही आहे, पैशाचं टेन्शन मला काही नाही आहे, आणि मानसिक जे येतं त्याच्यावर मी मात करतीये, रोज प्रयत्न करतीये मात करण्याचा. पण एखाद दिवशी जर असं वाटलं तुम्हाला, माझे जर पाच सहा दिवस होईना व्हिडिओज नाही आले ना कधी, असे बोलता बोलता आत्ता सांगते की जर माझे कधी जर असे पाच सहा दिवस व्हिडिओज नाही ना आले तर समजून जा त्या दिवशी, कारण काही झालं तरी मी व्हिडिओमध्ये गॅप टाकत नाही एक दिवसाच्या वर. पण पाच सहा दिवसाच्या वर जर कधी गॅप आला तर समजून जा की तुमची ताई या जगात राहिली नाही असं. कारण खरंच एखादा माणूस किती टेन्शन सहन करणार ना, देणाऱ्याला तरी काय वाटलं पाहिजे टेन्शन. बघा काही कमी जास्त बोलले असेल माहित नाही, आज कदाचित आजारी आहे म्हणून असं बोलावं वाटत असेल. महाराजांनी मला कमी काहीच दिलेलं नाहीये. दोन छान मुलं, घर, वस्तू सगळं आहे. पैशाची कुठलीही मला टेन्शन नाहीये, कारण मी काम करते, मी कमवते. फक्त अ, माझं माइंड सेट झालं पाहिजे. महाराजांनी माझं माइंड कठोर केलं पाहिजे. मी कठोर नाहीये आणि मी कठोर नाहीये इथंच माझं चुकतं. आता मी तुम्हाला सांगितलं होतं जूनपासून, मे जूनपासून तुम्हाला एक नवीन सुनेत्रा बघायला मिळेल.
आणि त्यासाठी मला तुमच्याकडून सहकार्य हवं आहे, तुमच्याकडून ताकद हवी आहे आणि या चॅनलला म्हणजे Sunetra's Lifestyleला इतकी साथ हवी आहे मला तुमची की मी तुम्हाला किती वेळा सांगितले की याच्यावर एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करा, म्हणजे मला यूट्यूब बटन मिळेल. माझं यूट्यूब बटन पण त्यांनी ठेवून घेतलंय, ते पण मला ते देत नाहीत. असं का करतात लोक काय माहिती. आता ते ठेवून त्यांना काय मिळणार आहे, पण जाऊ देत, नाही देत तर नाही देत, आपण दुसरं मिळवूया. तर तेवढं मला मिळवून द्या. तुमच्याकडून मला तीच अपेक्षा आहे की एक लाख सबस्क्रायबर याच्यावर पूर्ण करा. काही ना काही दाखवत राहण्याचा प्रयत्न नक्की करणार मी याच्यावर. आणि आता कसं घर शिफ्टिंग वगैरे करणार आहे त्याचे पण व्हिडिओ तुम्हाला मी लवकरच दाखवीन. सगळे व्हिडिओ तुमच्याशी शेअर करीन. त्या त्या घरी गेल्यावरचे तिथं तिकडचे नवीन ज्या सिटीत जाईन तिथलं सगळं दाखवेन. असे छान छान ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. या घराचं होम टूर तुम्ही द्या म्हणताय, पण बघूया दोन तीन दिवसात बरं वाटलं ना की देईन. आता बघा डोकं ठणठण दुखायला लागलंय, ताप चढलेला आहे चांगलाच. आता बाम हातातच आहे, विक्स बाम लावणार, व्हिडिओ एवढे घालवणार आणि झोपून टाकणार. संध्याकाळी दवाखान्यात जाऊन येईन, म्हणजे उद्या फ्रेश होईल आणि फ्रेशमध्ये व्हिडिओ करेन. तर चला, काही चुकीचं बोलले असेल, कसं भावा भावनेच्या भरात आपण बोलतो, चुकीचं बरोबर काही बोलले असेल त्याबद्दल क्षमा असावी. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.